जर माझ्याकडे ईमेल I D असता तर तू आज माझा इंटरव्ह्यू इथे घेत नसतास. आपल्याही आयुष्यामध्ये काहीतरी कमी असते. God always has a great plan for you than you. आजच्या गोष्टीमध्ये आहे एक मुलगा, एक गावचा मुलगा. खेळण्यामध्ये भरपूर माहीर, अभ्यासामध्ये अगदी ढ नाही, अगदीही हुशार नाही, पण मध्यम स्थितीने चालणारा, पण जास्त शिकेल असं काही वाटत नाही, असं जेमतेम पद्धतीचा तो मुलगा. त्याची दहावी झाल्यानंतर त्याचे आई वडील म्हणतात की जा आता तू मुंबईला जा, पुण्याला जा, कुठेतरी नोकरीला लाग, कारण शिक्षण काय तू करू शकशील असं काही वाटत नाही, पण आता तू कमवायला लागलं पाहिजेस. तर तो मुलगा तोही विचार करतो की चला आता आपली अभ्यासात तर काही गती दिसत नाहीये, तर आपण नोकरी स्वीकारलेली बरी. म्हणून एक दिवस पेपरमधली ॲड बघून तो मुंबईला येतो इंटरव्ह्यूसाठी. एक साधासा छोटासा हुद्द्याचा जॉब असतो, तो स्वतःला मिळावा या आशेने तो मुंबईला ती पेपरमधली ॲड बघून येतो. आता इंटरव्ह्यूमध्ये त्याची इमानदारी, त्याची नीतिमत्ता बघून त्याचं सिलेक्शनही होतं. आता इंटरव्ह्यूवर काय म्हणतात की तुझं सिलेक्शन झालेलं आहे, पण पुढच्या नियम अटी सगळं कळवण्यासाठी, पगार वगैरे किती आहे हे कळवण्यासाठी तू तुझा ईमेल I D आम्हाला दे, त्याच्यावरती आम्ही तुला ईमेल करू. आता हे ऐकल्यानंतर मात्र त्याला प्रश्न पडतो की ईमेल म्हणजे काय? तो गावचा मुलगा, त्याला ईमेल म्हणजे काय तेच माहिती नाहीये. तर विचारू की नको, विचारू की नको असा विचार करून शेवटी तो विचारतोच तिथे की ईमेल म्हणजे काय, हे काय विचारताय तुम्ही? आता हा प्रश्न ऐकल्यावर मात्र ते इंटरव्ह्यूवर थोडे कन्फ्युज होतात. ते विचार करतात की अरे ह्याला ईमेल म्हणजे काय हेही माहीत नाहीये. ते त्याला तिथेच रिजेक्ट करतात. तो मुलगा अगदी निराश होऊन बाहेर पडतो. आता करायचं काय, परत गावी जावं तर आई वडिलांना वाईट वाटेल, त्यांनी मला काहीतरी चांगलं करण्यासाठी इथे पाठवलेलं आहे. मग तो काय करतो, आपला खिसा चापसतो, आपली बॅग वगैरे धुंडाळतो, त्याच्यामधून त्याला एकूण एक दोनशे रुपये हाताला लागतात. तर ते दोनशे रुपये घेऊन तो बाजारात जातो आणि ॲपल विकत घेतो, सफरचंद विकत घेतो. आणि तो विचार करतो की हे सफरचंद मी घरोघरी जाऊन विकण्याचा प्रयत्न करेन, बघूया काही होतंय का. मग तो दोनशे रुपयाची सफरचंद विकत घेऊन घरोघरी जातो, दारोदारी जातो आणि ते विकण्याचा प्रयत्न करतो. आणि थोडासा भाव जास्त लावून तो ती सफरचंद विकतो. लोकांनाही कळतं की ही सफरचंदाची क्वालिटी चांगली आहे, दारात घेऊन आलाय. लोकही त्याला हसत हसत जास्त पैसे देऊन ती सफरचंद विकत घेतात. आता त्या दोनशे रुपयाचे होतात तीनशे रुपये. पुन्हा दुसऱ्या दिवशी जाऊन तो तीनशे रुपयांची फळं विकत घेतो, सफरचंद विकत घेतो आणि ती विकण्यासाठी पुन्हा दारोदार फिरतो. आता त्या तीनशे रुपयांचे होतात पाचशे रुपये. पुन्हा पाचशे रुपये घेऊन जाऊन तो पुन्हा फळं घेतो, पुन्हा फळं विकतो. आता त्याचे होतात साडेसातशे. आता हळूहळू हळू तो एक पाटी घेऊन मार्केटमध्ये बसायला लागतो फळं विकण्यासाठी. आता सफरचंदच नाही, इतर फळंही घेऊन तो पाटी घेऊन बसत असतो.
असं करत करत छोटासा गाडा घेतो, त्यानंतर छोटंसं दुकान घेतो आणि असं करत करत त्याचं मोठं दुकान होतं. त्यानंतर तो गावी जातो, गावी जाऊन आपल्या लोकांना, आपल्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना आणतो, त्यांनाही त्या कामामध्ये रुजू करतो. असं करत करत तो त्याची चैन सुरू करतो. जशी फूड चैन असते तशी तो फ्रूट सप्लायची चैन सुरू करतो. तो भारतभर आपला बिझनेस पूर्णपणे ग्रो करतो, तो आपला व्यापार वाढवतो. आता जागोजागी त्याचे इंटरव्ह्यू घेतले जातात, त्याच्या संघर्षाची कहाणी इंटरव्ह्यूज मध्ये सांगू लागतो. टीव्ही असतील, न्यूज चॅनल असतील, युट्यूब असेल, सगळीकडे त्याचे इंटरव्ह्यू घेतले जातात. एक दिवस काय होतं, एक पत्रकार त्याचा इंटरव्ह्यू घेतो. इंटरव्ह्यूवर नेहमीप्रमाणे प्रश्न विचारतो, तो नेहमीप्रमाणे स्वतःच्या संघर्षाची कथा सांगतो. इंटरव्ह्यू झाल्यानंतर तो पत्रकार त्याला म्हणतो की तुमचा ईमेल I D मला मिळेल का? तुमच्या ईमेल I D वरती मी माझ्या मॅगझिनची कॉपी तुम्हाला पाठवेन. आता तो मुलगा जो आता मोठा माणूस झालाय तो उत्तर देतो, जर माझ्याकडे ईमेल I D असता तर तू आज माझा इंटरव्ह्यू इथे घेत नसतास. मी त्याच कंपनीमध्ये एक साधा क्लर्क जास्तीत जास्त प्रमोशन होऊन मॅनेजर झालो असतो. इंटरव्ह्यूवरला हे कळत नाही की तो काय बोलतोय, पण त्याच्या आजूबाजूच्या लोकांना कळतं की तो काय बोलतो आहे. भाविक हो, अगदी त्याप्रमाणे आपल्याही आयुष्यामध्ये काहीतरी कमी असते किंवा आपल्यातही काहीतरी अज्ञान असतं, पण लक्षात ठेवा, भगवंताने मोठं यश आपल्यासाठी लिहून ठेवलेलं असतं, म्हणून छोटंसं यश व्याजाच्या रूपाने आपल्याकडून घेतलेलं असतं. आयुष्यामधली कमी, आपल्यात असणारं अज्ञान, म्हणजे अज्ञान आपल्यातलं अज्ञानच ठेवावं अशातला भाग नाहीये, पण एखादी गोष्ट काही करून साध्यच होत नसेल तर त्याचा अर्थ असा नका समजू की आपण अपयशी झालो आहोत. याचा अर्थ एवढाच आहे की भगवंताने फार मोठं यश, दुसरी कुठली तरी भूमिका आपल्या वाट्याला लिहून ठेवलेली आहे, म्हणून हे अपयश आपल्या पदरात पडलेलं आहे. So do not do not get depressed by your failures, do not get depressed by the things which you don't have. Always be happy, नेहमी खुश राहा, because God always has a great plan for you than you. देवाकडे तुमच्यासाठी खूप छान प्लॅन आहे, तुमच्यापेक्षाही जास्त छान प्लॅन आहे. सो अत्यंत महत्त्वाचं नैतिक मूल्य आपण या गोष्टीतून शिकतो.